नमस्कार. आपण सध्या स्त्रीच्या कर्मयोगाबद्दल बोलतो आहे. आपण मागच्या वेळेला असं म्हटलं होतं की या भागात आपण अन्नसंस्काराविषयी बोलू. आता देवपूजेची तयारी करून झाली आहे. आता काय करायचं आहे? तर आता तिचं काम काय आहे? तर तिचं काम आहे नैवेद्याचा स्वयंपाक किंवा पूर्ण स्वयंपाक करणं. तर हे स्त्रीलाच का दिलं आहे काम? तर स्त्रीकडे ममत्व, आपुलकी, आपलेपणा हे गुण आहेत. ती जे काही बनवत असते त्यात हा भाव मिसळला गेल्यामुळे ते अन्न चविष्ट आणि रुचकर होतं. आपण जर नीट बघितलं तर हॉटेलमध्ये आपण जे खातो त्याची चव आणि तेच अगदी घरी साधं आपल्या आईने बनवलेलं असेल त्याची चव, ह्यात जमीन आसमानाचा फरक असतो. असं का असतं? हॉटेलमध्ये काम करणारा जो काही बावर्ची आहे तो पुरुष आहे आणि घरात काम करणारी स्त्री आहे. म्हणजे मला सांगायचा मुद्दा एवढाच होता की हा जो भाव आहे हा भाव त्या अन्नामध्ये उतरतो. आपण मागच्या वेळेला जे अन्न संस्कार असं म्हटलं होतं, तर अन्नाच्या पेरणीपासून ते संपूर्ण अन्न तयार होऊन आपल्या पानात येईपर्यंत ज्या काही स्टेजेसमधनं ते जातं, ज्या ज्या लोकांच्या हाताखालून जातं, तिथली परिस्थिती, त्यांचे विचार, त्यांचे आचार ह्या सगळ्याचा परिणाम त्या अन्नावरती होत असतो. ज्या वेळेला घरातली करती स्त्री हा स्वयंपाक करत असते त्यावेळेला ती प्रेमाने करते. आपल्याला आपल्या घरातली जी काही माणसं आहेत, कुटुंबातली जी काही माणसं आहेत, त्यांचं पोट भरावं, त्यांना आनंद मिळावा या हेतूनी हा स्वयंपाक केला जातो. जेव्हा त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे तर तो नैवेद्य देवाने ग्रहण करून देवालाही आनंद मिळावा, हा जो भाव आहे हा भाव काय करतो तर हा भाव त्या अन्नामध्ये सात्विकता निर्माण करतो आणि ही सात्विकता जो ते अन्न प्राशन करतो त्याच्यामध्ये ती सात्विकता येते. त्याच्यामुळे हे जर पुरुषांनी केलं तर पुरुषाला हा भाव नाही आहे, जन्मजातच त्याच्याकडे हा भाव देवानेच दिलेला नाही आहे, हा फक्त स्त्रीकडे आहे आणि म्हणूनच स्वयंपाकाची जबाबदारी ही स्त्रीला दिलेली आहे. त्यामुळे ह्या अन्नाचा शरीरावर काय परिणाम होतो तर जेव्हा तुम्ही हे अन्न खाता तेव्हा तुम्हाला तृप्ती येते, तुमचं डोकं शांत राहतं, मन प्रसन्न होतं. पण हेच जेव्हा आपण वेगळ्या पद्धतीचं म्हणजे असा संस्कार नसलेलं अन्न जेव्हा खातो तेव्हा ही तृप्ती मिळत नाही, नुसतंच पोट भरतं, पोटाची खळगी भरते, त्याचा उपयोग शरीराला काही होत नाही. मुळातच आपल्या शास्त्राने आपल्या देहाला अन्नमय कोश असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय तर अन्नामुळे ज्याचं पोषण होतं, जो पोसला जातो तो देह. आता हेच अन्नच जर कप्रतीचं असेल तर तो व्यवस्थित पोसला जाणारच नाही आणि म्हणूनच त्याच्यावरती योग्य संस्कार होणं गरजेचं आहे आणि हा संस्कार घरातली फक्त करती स्त्रीच करू शकते. आता स्वयंपाक करून झाला, आता पुढचं काम काय आहे तर जी घरात मुलं आहेत त्यांना शाळेत जायचं आहे, जे आजी आजोबा आहेत घरात त्यांची देखभाल करायची आहे, तिचे यजमान कामाला जाणार आहेत, तर या सगळ्या कामांची तयारी करायची तिला, ती कशी करणार आहे याची माहिती पुढच्या भागात घेऊ. तोपर्यंत नमस्कार.